मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या जाणून घ्यायची असेल, समस्या बघायची असेल, जसं की लक्ष्मीबांधन असो, चेड्या गोट्याचा त्रास असो, करणी भानामतीचा त्रास असो, गेनमाळविषयी शंका असो, गुरुविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल किंवा देवाला प्रसाद लावून किंवा देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, अभ्यास करून, रिसर्च करून, वाढवर झाल्या माणसांकडून, पुराणाकडून, ग्रंथांकडून अशी माहिती आम्ही तुम्हाला सांगत असतो, जेणेकरून तुम्ही देवाधर्माविषयी कुठल्याही माहितीला वंचित राहिले नाही पाहिजे. म्हणून आम्ही मित्रांनो स्ट्रगल करून तुम्हाला माहिती सांगत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिले नाही पाहिजे. मित्रांनो, चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, त्यांची गुपित माहिती सांगितली, काय काहींची नावं सांगितली, काय काहींचा इतिहास सांगितला. काय लोकांनी मला भरपूर प्रमाणे विचारलं, दादा बावन्न उदीचे नावे सांगा, बावन्न उदी कुठल्या कुठल्या कामाला येतात. ऑलरेडी मी त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, पण थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की बावन्न उदी त्यांची नावे काय आहेत, बावन्न प्रकारची उद्यांची नावे काय आहेत. प्रथम यूट्यूब चॅनलवर किंवा इंटरनेटवर कोणी टाकला असेल तर बावन्न चेड्या गोट्यांची नावे. तसं तर बावन्न चेडा गोटा नाही म्हणतायत मित्रांनो, भरपूर असं नऊ लाख, सत्तर लाख, ऐंशी लाख पण असू शकतो बा चेडा गोटा. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये जे देवींचे शिपाई आहेत त्यांना चेडा गोटा किंवा सेवकरी म्हणून त्यांना चेडा गोटा म्हणतात. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो बावन्न चेडेगोटे पूजले जातात. तसंच मित्रांनो ह्याच बावन्न चेड्या गोट्यांची नावे दुसऱ्या राज्यामध्ये वेगवेगळे असू शकतात. प्रत्येकांची भाषा एक समान नसते किंवा पाची बोटे एकसारखे नसतात. प्रत्येक वेळा वेगवेगळा उच्चार बदलतो, कोणाच्या भाषा अंतरातनं त्याचं नाव बदलतं, त्याचा मानपान तसाच दिला जातो. पण काय काय वेळेस लोकांमध्ये त्याला उग्र केलं पाहिजे, मग मूर्ती उग्र केली जाते. प्रत्येक शस्त्रामध्ये प्रत्येक भक्त उच्च बघायला करत असतो, म्हणजेच की चांगलं करायला बघत असतो, त्याच्या व्यतिरिक्त त्याचं नाव, त्याचा पोशाख वगैरे काय असेल ते डेव्हलप करत असतो. मित्रांनो, सांगायचं पत्तर एवढंच आहे की बावन्न चेडा गोट्यांची नावे सांगणारा व बावन्न चेडा गोट्यांचा इतिहास सांगणारा प्रथम शोध अस्तित्वाचा प्रथम पहिलं चॅनल आहे. माझ्यासारखी माहिती डीप तुम्हाला कुठलाही यूट्यूब चॅनल देणार नाही. मी असं स्वतः म्हणत नाही मित्रांनो, तुम्ही रिसर्च केलं तर तुम्हाला समजून जाणार आहे. मी कधीही खोटं बोलत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा म्हणता आहे, लक्षात ठेवा. असे किती तर बुवा बाबा तुम्ही बघितलेले, पण कुणी तुम्हाला बावन्न प्रकारचे चेड्यागोट्याची नावं कुणीही सांगितले नाहीत. पण आज बावन्न चेड्यागोट्याचे तर इतिहास सांगितला, नावं सांगितलं, पण आज बावन्न प्रकारच्या उद्या कोणकोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. अशी माहिती तुम्हाला कुणीही देणार नाही, तुमचा गुरु देखील देणार नाही, मी स्वतः सांगतोय मित्रांनो. तुम्ही सर्च करून बघा किंवा मित्रांनो तुमच्या गुरुला विचारून बघा, अशी माहिती तुम्हाला कुणी देणार नाही. कारण आमच्या गुरुचं ज्ञान आम्ही बाहेर जातो इतिहास जाणायला आणि आम्ही तो स्वतः अनुभवतो म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, म्हणजेच की सत्य तुम्हाला कळावं. आजकाल यूट्यूब चॅनलवाले भरपूर झालेले आहेत, मित्रांनो, माझी माहिती चोरत्यात, चेडागोट्यांची माहिती चोरत्यात आणि यूट्यूबला ट्रेंड चालू केलेला आहे वेगळाच काहीतरी. कोण टकला आहे, कोण केसाळा आहे, कोण असा आहे तसा आहे, काय सांगायचं, झोल झमाटा चालू झालेला आहे. पण त्यांना एखादा सटीक प्रश्न विचारला तर त्यांना देता येत नाही, म्हणून सावधान राहा. सांगायचा उद्देश एवढाच आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. भानामती असेल किंवा चेडा उठवणं असेल किंवा तुमच्या मागं लावलेले जे काही करणे असेल, जादूटोणा असेल किंवा तुमचं घरामध्ये काय प्रॉब्लेम असेल, व्यतिरेक एव्हरीवन जेवढं तुम्हाला काय त्रास असतील, मेंटॅलिटी त्रास असो किंवा हवेमध्ये घुमणारे काही जीवजंतू असो, किटाणू असो, त्याच्यावर देखील मात करणार हे बावन्न प्रकारचं उद आहे मित्रांनो. बावन्न प्रकारचे उदी जे तांत्रिक मांत्रिक आहेत त्यांना भरपूर प्रमाणे याची माहिती असते, पण त्यांना नावं माहीत नसतात. भरपूर वेगवेगळ्या प्रकारे कोणकोण त्याचा इस्तेमाल करत असतं मित्रांनो, जसे की नरक्या ऊद म्हणा किंवा आग्या ऊद म्हणा, असं भरपूर प्रमाणे वारं उठवणे असो, चेडागोट्याला उठवणं असो किंवा एखाद्याच्या मागं सोडणं असो, घरातली काय असेल की नकारात्मक ऊर्जा बाहेर पाठवणं असो, घरामध्ये शांतता राहावी, नकारात्मक ऊर्जा येऊ नये, सकारात्मक ऊर्जा यावी किंवा देवाचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, पितरांचा चेड्यागोट्यांचा असो, जी वाईट शक्ती आहे त्यांचा नाश व्हावा, म्हणून बावन्न प्रकारचे ऊद भरपूर प्रमाणे वापरला जातो. व बावन्न प्रकारच्या उदीमागचं भरपूर अजून असं काय आहे मित्रांनो, जे की मी तुम्हाला तोंडी सांगू शकत नाही. भरपूर ह्याचा फायदा आहे, भरपूर भरपूर फायदा आहे याचा. पण चला मित्रांनो, तुम्हाला बावन्न प्रकारच्या उदींची बावन्न नावं मी सांगून जाणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला कुणी सांगितलेले नसावे. असं तर मित्रांनो उद्या ह्या भरपूर आहेत, बावन्न म्हणजे बावन्नच नाही, एकवीस उद्या देखील असतात, अकरा उद्या देखील असतात, बावन्न देखील असतात, ह्याच्या व्यतिरिक्त जास्त पण असू शकतात मित्रांनो. पण बावन्न उदी जी मला माहिती आहेत, जे आपण या तंत्रमंत्रशास्त्रामध्ये जे आपण त्याचा इस्तेमाल करतो, त्या बावन्न प्रकारच्या उद्याची नावे मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कोणीही माहिती देणार नाही. मित्रांनो, सर्वप्रथम आहे सुखवंती ऊत, त्याच्यानंतर दुसरा आहे मित्रांनो जयवंती ऊत, त्याच्यानंतर आहे लक्ष्मी ऊत, त्याच्यानंतर आहे मित्रांनो काळा कवड्या ऊत, माया ऊत, चित्या ऊत, शांती ऊत, पोपट्या ऊत, तडक्या ऊत, नराधन ऊत, ओंकार ऊत, एकनाथ ऊत, आसमान्या ऊत, कवड्या ऊत, मोहन्या ऊत, मसान्या ऊत, नागवंती ऊत, सूर्या ऊत. एकोणीसवा आहे मित्रांनो काळ्या कवड्या ऊत. त्याच्यानंतर आहे मित्रांनो विसवा आहे हिरव्या ऊत, चौक्या ऊत, पांढऱ्या मोहरी ऊत, चंद्रभान ऊत, पारण्या ऊत, नरक्या ऊत. नरक्या उदाची मित्रांनो ऑलरेडी मी पहिला तुम्हाला माहिती दिलेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर येते वाघ्या ऊत, जयशंकर ऊत, करण्या ऊत. जे काय करणी भानामध्ये जे केलेले असते त्यासाठी हे सर्वप्रथम ऊत जाळला जातो, त्याला म्हणतात करण्या ऊत. त्याच्यानंतर मित्रांनो तो गोकळ्या ऊत, मच्छिंद्र ऊत, हनुमंत ऊत. त्याच्यानंतर येतं मित्रांनो अभिमन्य ऊत, नौक्या ऊत. त्याच्यानंतर येतं मित्रांनो मशा ऊत. त्याच्यानंतर आहे मित्रांनो पस्तीसवा जटाशंकर ऊत.
आरक्या ऊद, कमरकस ऊद, नवनाथ ऊद म्हणजे की नवनाथांना प्रसन्न करायचं असेल किंवा नवनाथांकडून काय कामं करायचे असतील तर ते न नवनाथ ऊद देखील वापरला जातो. ते बाजारामध्ये तुम्हाला उपलब्ध भेटतो, बावन्न प्रकारच्या उदामध्ये पण भेटतो आणि असा सुट्टा पण देखील भेटून जातो तुम्हाला. त्याच्यानंतर येतं मित्रांनो लाल कवड्या ऊद. लाल कवड्या उदाला खूप मोठं महत्त्व दिलेलं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर येतं मित्रांनो रावल्या ऊद. रावल्या ऊद एक असा आहे मित्रांनो की भावली बनवली जाते, त्या भावलीला उठवून त्याच्या आतमध्ये आत्मा वगैरे वगैरे भरपूर ह्याचा मित्रांनो उद्याची चमत्कारिक उद आहे ते. त्याच्यानंतर येतं मित्रांनो नरक्या ऊद. नरक्या ऊद तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो. नरक्या ऊद म्हणजे असा ऊद आहे की एखाद्याचा वाडं खुटवायचा असेल, एखाद्याकडे कोणाकडे जर वाईट शक्ती पाठवायची असेल तर नरक्या ऊद हे सर्वप्रथम वापरला जातो. अंगातली शक्ती असो, भानामध्ये असो, करण्या असो, भूत असो, कुणालाही पळवून असो, हे नरक्या ऊद कुणालाही ठेवत नाही. त्याच्यानंतर येतो मित्रांनो शेवंती ऊद, मोहरी ऊद. मोहरी ऊद म्हणजे मित्रांनो काळ्या मोहरीचे बनवलेले उदी असते, त्या उदी मिक्स करून ते बनवले जाते. गोरक्ष ऊद देखील आहे मित्रांनो, गौऱ्या ऊद देखील आहे, गारुड्या ऊद देखील आहे मित्रांनो. जसं की मी तुम्हाला गारुड्या चेड्याविषयी माहिती सांगितली, तर गारुड्याला उठवायचं असेल किंवा गारुड्यासारखा चमत्कार करायचा तर त्या हवेमध्ये देखील काय काय लोक पहिला चमत्कार करत होती. तर गावऱ्या ऊद देखील आहे, चंद्रजाव ऊद आहे, पिवळ्या कवड्या ऊद आहे, भस्मा ऊद आहे, रंगण्या कवड्या ऊद देखील आहे, सूर्या ऊद आहे, सुख शांती ऊद देखील आहे, हिंगण्या ऊद देखील आहे. मित्रांनो असे बावन्न प्रकारचे बावन्न उदी आहेत. त्याच्यानंतर येतं मित्रांनो बावन्न प्रकारची उदी मित्रांनो याची नावे आहेत. याच्या व्यतिरिक्त भरपूर देखील उदांची नावे आहेत मित्रांनो. काय काय ना भरपूर उदाची नावे आहेत. आग्या ऊद देखील मला जातं. आग्या उदाचं देखील मित्रांनो एक वैशिष्ट्य आहे की जर समजा ते उद आणलं, एखाद्या चेड्याला जागा करायचं असेल, काम करायचं असेल, भानामती करायची असेल, जादूटोणा करायचा असेल तर काय केलं जातं, समोर नारळ ठेवला जातो, मंत्र बोलले जातात, एकवीस हजार असो, सोळा हजार असो, एव्हरी वन ज्या जसं सिद्ध केलं असेल तशा उद मंत्र बोलला जातो. नरक्या उठ आपलं आग्या उठ टाकला जातो आणि आग्या उदापाशी थोडं चिमूटभर पाणी टाकलं जातं, ते आग प्रज्वलित होतं आणि त्याच्यानंतर जे कामं असतील ते तंत्रमंत्रशास्त्राने ते कामं होत जातात. पहिला कसं आहे मित्रांनो, हे टेक्नॉलॉजी जसा जमाना आहे मित्रांनो, पहिला तसं जडीबुटी झाडपाला ह्याच्यातूनच कामं व्हायची. टेक पहिलाचं कसं आहे की वेगळं होतं, झाड पाल्यावरूनच सगळे कामं केले जायचे. आजकालचं वेगळं आहे मित्रांनो, कुठले यंत्र आले, कुठले तंत्र वेगळे वेगळे काय आलं, हे आलं ते आलं. पहिला काय असायचं, साधं पाणी घ्यायचं आणि उद्या जाळायच्या, जाडीबुटी घ्यायची, झाडीबुटीला सिद्ध करायचं, मंत्र सिद्ध करायचं, त्याच्यानंतर ते कामं करायचे. असे काही लोकं पहिला होते. पण आताचं कसं झालेलं आहे, मार्केटिंगच्या काळामध्ये सगळं फॅसिलिटी झालेलं आहे, फॅशनेबल झालेलं आहे सगळं. ज्योत घ्यायची म्हणले की मस्त डिझाईनमध्ये, पोत घ्यायचं लाटायचं म्हणलं की मस्त आता त्याला डिझाईन काढायला लागलेले आहेत. म्हणजे मूर्ती रंगवायची म्हणले त्याच्यामध्ये पण डिझाईन बघायला लागलेत लोकं. म्हणजे आजकाल ड डिझाईनमध्ये जसं जसं बदलत जाईल तसं तसं डिझाईन व्हरायटी हे येत राहतील मित्रांनो. पण जे काय सत्य आहे ते सत्य कधीही लपून राहत नसतं, ते उघड्याचंच असतं. म्हणजे काम ह्यांच्याकडनंच होणार, दाखवणारं वेगळं काहीतरी दाखवणार, म्हणजे की पैसा जास्त खेचण्यासाठी. मग बावन्न प्रकारच्या उद्या व्यतिरिक्त अजून देखील नावं असू शकतात मित्रांनो. असे भरपूर उद्या आहेत मित्रांनो, भरपूर उद्या जे तुम्ही नाव देखील ऐकले नसतील अशा उद्या देखील आहेत. पण बावन्न जातीची बावन्न प्रकारची मित्रांनो उद्या देखील मी त्यांचं नावं सांगितले आणि थोडक्यात त्यांचा इतिहास देखील सांगितला. ह्यांचं उद्यांच्या मागं मित्रांनो काय काय वेगवेगळं वैशिष्ट्य आहे, म्हणजेच की जसं मी अक्षय आहे मित्रांनो, माझ्यामध्ये काहीतरी वैशिष्ट्य आहे, तुमच्यामध्ये काहीतरी वैशिष्ट्य आहे, तसंच मित्रांनो प्रत्येक चेहऱ्यामध्ये काय ना काय वैशिष्ट्य असतं. तसंच मित्रांनो प्रत्येक उदामध्ये काय ना काय वैशिष्ट्य असतं, हे मात्र लक्षात ठेवा. ते वैशिष्ट्य सांगण्यासाठी, त्याचा उपयोग चांगला करण्यासाठी हे तुम्हाला सांगणारा तुमचा गुरु पाहिजे. आजकालच्या चेडागोट्यांची नावं माहीत नाही, ते देखील चेडागोटा विकतोय. चेडागोट्याला कसं प्रसन्न करावं, त्याचा मंत्र काय बोलावा, ते देखील चेडागोटा विकतोय. ज्याला तंत्रमंत्र माहीत नाही, फक्त मित्रांनो देखावा करतो, ते देखील तंत्रमंत्र सांगतोय. काय काय लोकांच्या मागं, बुवा बाबांच्या मागं दवाखाने लागलेले आहेत मित्रांनो, एवढे कर्माचे फळ भोगत आहेत ते, तरी पण त्यांनी सुधरत नाहीत. सांगायचा उद्देश एवढाच आहे की फक्त बाजार, इतिहास जाणून घ्यायचा नाही, इतिहास फक्त पुस्तकातला जाणून घ्यायचा, बाहेर देखील फिरलं पाहिजे. हे जे इतिहास लिहिलेले आहेत काही लोक, काही गुरुवर्य, ते बाहेर फिरूनच इतिहास त्या पुस्तकाच्या पानावर लिहिलेला आहे मित्रांनो. ते काम करायचं आम्ही काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. बाहेर पडून जेवढा इतिहास प्राप्त होईल तेवढा इतिहास सांगायचं काम आम्ही करत असतो. तसंच बावन्न जातीचे चेडेगोट्याची नावे सांगितली, वैशिष्ट्य सांगितले त्यांचे. तसेच बावन्न प्रकारचे उदी सांगणारं सर्वप्रथम पहिलं पहिलं चॅनल म्हणजे शोध अस्तित्वाचं. हे प्रथम चॅनल नावच आहे बघा, शोध अस्तित्वाचं, म्हणजेच की शोध करून, रिसर्च करून, अभ्यास करून व्हिडिओ बनवला पाहिजे. आणि माझा व्हिडिओ जो कोण बघत असेल, जे भक्त माझा व्हिडिओ बघत असेल देवीचा, तो कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. जडीबुटी असो, झालपाळा असो, दिवे असो, देवाचे गण असो, चेडागोटा असो, कुठलाही प्रकार असो, जेवढं मला ज्ञान आहे, जेवढं मी फिरतोय, जेवढं मी मानतोय, जेवढं माझ्या गुरूंनी मला माझ्या कानं फुकलेले आहेत, तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत राहीन आणि तुम्हाला जागृत करण्याचा प्रयत्न करत राहील. पण इंस्टाग्राम असो किंवा यूट्यूब चॅनलवाले काय काय ढोंग्याचा देखील पांघरून घेणारे भरपूर लोक आहेत, कॉपीराईट करणारे व्हिडिओ देखील आहेत, पण त्यांच्यापासून सावधान राहा. बघा शेवटी त्याचे कर्म त्याच्या आडवे. जर तुम्ही तिकडे गेले, तुमची फसवणूक झाली, तुमचे कर्म वाईट म्हणायचे. पण आमच्याकडे आलं की मित्रांनो काय ना काय मार्गातून बाहेर काढून तुम्हाला फरक पाडण्याचं कार्य देखील आम्ही करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आम्ही पैसा कमवण्यासाठी नाही, आमची पिढी गेली याच्यामध्ये, म्हणून आज एवढ्या माहिती आम्हाला प्राप्त. वयानं जरी लहान असलो पण मित्रांनो बुद्धीनं हे थोर आहे, मात्र लक्षात ठेवा. माझ्या आई जगदंबीनं, मांढरच्या काळूबाईनं आणि माझ्या दावजीबाबांनी जे काय रस्ते दाखवले, जे काय त्याच रस्त्यावर चालण्याचं काम मी केलेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना शेअर करायचं पण मात्र विसरू नका. तरी पण मी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली मी काही उदांची नावं देखील तिथं दिलेले आहेत मित्रांनो, ते नावं देखील तुम्ही वाचा. त्याच्यानंतर दुकानदाराला सांगा हा उद खरा असेल तर ते घेऊन या. अशी नावं देणारं, सांगणारं, यूट्यूबवर व्हिडिओ बनवणारं प्रथम शोध असते तो प्रथम पहिलं चॅनल. अजून असा काही इतिहास देखील मी तुम्हाला सांगणार आहे, भरपूर शिकण्यास तुम्हाला देणार आहे मित्रांनो, म्हणून माझा व्हिडिओ हे लेट येत असतो बघा. प्रत्येक गोष्टीला काय बी बडबड करायची, मी असा झालो, मला असे कवडे सुटले, मी आजारी आहे तरी कवडे बघत आहे, तसले व्हिडिओ ढोंग्याचं पांघरून मी घेत नसतो, लक्षात ठेवा. माझं काम आहे माझ्या जनतेला, जेवढे काय माझे देवीचे भक्त आहेत त्यांना खरी माहिती कळावी म्हणून मी फिरत असतो आणि कौल देखील घेण्याचं मी कार्य करत असतो, जेणेकरून माझ्या भक्तांची म्हणजेच की देवींच्या भक्तांची कुठेही फसवणूक झाली नाही पाहिजे. काय काय लोकांना चेडे गोटे आम्ही देखील दिले मित्रांनो, काय काहींचे भरभराटे झाले तर काय काय जणांचं चालले देखील नाही. न चालायचं कारण देखील मित्रांनो काय असतं, घरामध्ये योग्य प्रमाणे पूजा नसणे, शिवता शिवत करणे, काय गोष्टीकडे इकडे तिकडे जाऊन बघणे, नजर बांधा होणे, काय काय वेळेस दुश्मन त्याला बांधणे, असं भरपूर कारण असू शकतात. चालण्याचे देखील कारण असू शकतात, न चालण्याचे देखील कारण असू शकतात, पण मार्गदर्शन करत राहीन आणि करणार. आणि असं नाही मित्रांनो की फोन लावला आणि आम्ही फोन उचलला नाही, नाही. काय काय वेळेस बिझी असल्यामुळे, शेड्यूल बिझी असल्यामुळं किंवा काय उतारे पातारे असल्यामुळं ना काय लोक आम्ही फोन उचलत नाही, गेनमाळ असतात, आरत्या असतात म्हणून आम्ही फोन उचलत नाही, पण डायरेक्ट तुम्ही मला कॉन्टॅक्ट करताय. काय काय वेळेस असं देखील पाहिलं गेलेलं आहे की बाबा तुम्ही एखाद्या यूट्यूब चॅनलवाल्याकडे गेला, आधी पहिला आमच्या चेल्यांसोबत बोला, नंतर माझ्यासोबत बोला. चेले मस्त टोलाटोलीचे कामं करतात, सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन गटकून ग बसलेले आहेत. पण स्वतःला कसं उच्च करावं, स्वतःला कसे धमक्या देऊन खाली पाडावं हे देखील त्यांनी केलं, पण आई जगदंबेला त्यांना सोडलं नाही, प्रत्येक वेळेस दवाखाना मागं लावला. पण जे सत्य आहे ते कधीही लपत नसतं, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठली माहिती हवी असेल देवांविषयी तर कमेंट करा, त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचं कार्य हे शोध अस्तित्वाचं प्रथम पहिलं चॅनल करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. जर तुम्ही कुठल्या देवाची भक्ती करत असाल तर उद उद चांगलं लिहायला मात्र पण विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल, पण इतरांना शेअर करा. जर तुम्ही इतरांना शेअर केलं तर माहिती देखील त्यांना प्राप्त होऊन जाईल, ते फसणार नाहीत आणि तुमची दुवा, त्यांची दुवा तुम्हाला भेटणार आहे. म्हणून इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद.